रामकृष्ण हरी मंडळींनो, तर आज आपण संत तुकाराम महाराजांच्या एका अतिशय सोप्या पण गहन अर्थाच्या अभंगाचे विश्लेषण करणार आहोत. हा अभंग आपल्याला नात्यांमध्ये आणि जीवनात योग्य संगतीचे महत्त्व शिकवतो. अभंगाचे शब्द आहेत, कानडीने केला मराठा भ्रतार, एकाचे उत्तर एका नये. हा अभंग वरवर पाहता एक विनोदी कथा सांगतो, पण यामागे संत तुकाराम महाराजांनी मानवी जीवनातील एक अत्यंत महत्त्वाचे सत्य दडवले आहे. आपण प्रत्येक ओळीचा अर्थ सखोलपणे समजून घेऊ. कानडीने केला मराठा भ्रतार, एकाचे उत्तर एका नये. एका कन्नड स्त्रीने Marathi पती स्वीकारला, पण दोघांची भाषा वेगळी असल्यामुळे त्यांच्यात संवादच होत नाही. ती काही बोलली तर त्याला समजत नाही आणि तो काही बोलला तर तिला समजत नाही. येथे कानडी म्हणजे जीवात्मा आणि मराठा म्हणजे परमात्मा किंवा देव. जीवात्मा आणि परमात्मा यांचे नाते खरे तर एकच आहे, पण अज्ञानामुळे जीवात्मा देवाला समजू शकत नाही. जीवात्मा स्वतःच्या भाषेत म्हणजेच मायेच्या भाषेत प्रार्थना करतो, पण ती प्रार्थना परमात्म्यापर्यंत पोहोचत नाही किंवा परमात्मा म्हणजेच सद्गुरू संकेत देतो, पण जीवात्मा ते समजू शकत नाही. हा संवाद तुटलेलाच राहतो. दोन व्यक्तींच्या विचारसरणी, मूल्य आणि जग पाहण्याची दृष्टी पूर्णपणे भिन्न असतील तर त्यांच्यात कितीही जवळचे नाते असले तरी संवाद होऊ शकत नाही. जशी दोन भाषांमधील दरी, तशीच दोन मनांमधील दरी. तैसे मज नको करू कमळापती, देई या संगती सज्जनांची. हा अभंगाचा मूळ गाभा आहे. तुकाराम महाराज थेट देवाला प्रार्थना करतात, हे कमळापती. आता या ठिकाणी कमळापती म्हणजे कोण? तर कमळापती म्हणजे लक्ष्मीचा पती विष्णू. येथे पांडुरंगाला उद्देशून कमळापती म्हटले आहे. तुकाराम महाराजांसाठी पांडुरंगच विष्णू आणि परमेश्वर आहे. आता या ठिकाणी देई या संगती सज्जनांची. सज्जन म्हणजे कोण बरं? सज्जन म्हणजे फक्त चांगले लोक नाही तो. सज्जन म्हणजे असे लोक ज्यांची विचारसरणी, आध्यात्मिक दृष्टी आणि जीवन मूल्य आपल्याशी जुळतात. त्यांच्यासोबत राहिल्याने आपल्याला योग्य दिशा मिळते. आपल्याला कळते की आपले ध्येय काय आहे. अशाच लोकांच्या संगतीमुळे जीवन सफल होते.
यापुढे संत तुकाराम महाराज म्हणतात, तैसे मज नको करू. हे देवा, मला अशा संसारात ठेवू नकोस जिथे माझी भाषा कोणालाच कळत नाही आणि मला कोणाचीच भाषा कळत नाही. ही एक प्रकारची देवाणघेवाण आहे. तुकाराम महाराज सांगतात की जर संगत चुकीची असेल तर जीवनाचा अर्थच हरवून जातो. पुढे ते म्हणतात, तिने पाचारिले ईलबा म्हणून येरू पळे आन झाली आता. अहो, कन्नड स्त्रीने ईलबा म्हणजे इकडे ये असे प्रेमळ शब्द वापरले, पण पतीला ते कळले नाही. त्याला वाटले की आन, शपथ किंवा काहीतरी गंभीर गोष्टी घडली आहे, म्हणून तो पळून गेला. आता हे उदाहरण केवळ भाषेच्या गैरसमजाचे नाही, तर आपण जीवनात किती वेळा सकारात्मक गोष्टींना नकारात्मक समजतो हे दाखवते. एखाद्याने केलेली मदत आपल्याला अपमान वाटते किंवा प्रेमाने दिलेला सल्ला आपल्याला कठोर वाटतो. हे सर्व भाषा न समजल्यामुळे घडते. पळे का गेला? या ठिकाणी येरू पळे आन झाली आता. तो पळून गेला कारण संवाद नसल्यामुळे अविश्वास निर्माण झाला होता आणि याच अविश्वासातूनच भीती आणि चुकीचे निर्णय जन्माला येतात. तुका म्हणे एर एरा जे विच्छिन्न तेथे वाढे सीन सुखापोटी. काय शब्द आहे. तुकाराम महाराज अभंगाचा निष्कर्ष सांगतात, एर एरा जे विच्छिन्न. एर एरा जे विच्छिन्न म्हणजे जिथे दोन मन आणि विचार एकमेकांपासून पूर्णपणे तुटलेले आहेत. या ठिकाणी सीन म्हणजे कष्ट, त्रास, तणाव आणि दुःख. सुखाच्या ठिकाणी हे सर्व वाढते. या ओळीतून, या चरणामधून आपल्याला एक महत्वाचा जीवन मंत्र मिळतो. नात्यांमध्ये सुसंवाद आणि समज असणे महत्वाचे आहे. जर विचार जुळत नसतील तर आनंद मिळणार नाही, फक्त त्रास होईल. त्यामुळेच योग्य संगतीची निवड महत्वाची ठरते. संत तुकाराम महाराजांनी दोन भिन्न भाषाच्या माध्यमातून मानवी संबंधातील विसंवादाचे उत्कृष्ट उदाहरण दिले आहे. जर आपल्या जीवनामध्ये समान विचारांचे, मूल्यांचे लोक नसतील तर आपले जीवन व्यर्थ ठरते. सज्जनांची संगती म्हणजे केवळ चांगले मित्र निवडणे नव्हे, तर असे गुरु, असे आध्यात्मिक मार्गदर्शक आणि असे जीवनसाथी निवडणे ज्यांच्या विचारांशी आपले विचार जुळतील. या अभंगातून शिकून आपल्या जीवनात योग्य संगती निवडा आणि सुखी राहा. धन्यवाद.